आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित वडगाव रासाई शाखा कार्यालयामध्ये दिनांक 4 मार्च 2024 रोजी लाईनमन दिवस साजरा करण्यात आलाय. महावितरण वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेप्रमाणे वडगाव रासाई शाखा कार्यालयामध्ये वडगाव रासाई शाखेचे शाखा अभियंता श्री PA Mungse साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लाईनमन दिवस साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमामध्ये जनमित्रांनी आपला लाईनमन दिनानिमित्त कार्यालयाकडून सत्कार झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. जनमित्रांमध्ये श्री बापू खोमणे, श्री योगेश हांडे, श्री अमित पवार, श्री शशिकांत पाटोळे, श्री मोहित पाशा काजी, श्री सुरेश परभाणे, श्री युवराज मिटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री PA Mungse साहेब यांनी जनमित्रांना दैनंदिन काम करत असताना थकबाकी वसुली आणि सुरक्षित काम करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले आणि सर्वांना पुढे चांगले काम करत राहतील यासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री अंकुश होले यांनी केले. तसेच अल्प उपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार. आज 4 मार्च ही लाईनमॅन दिवस म्हणून साजरा केला जातो आणि ह्या लाईनमॅनच्या दिवशी, लाईन डेच्या दिवशी आमचे सहकारी अभियंते यसो यांनी आम्हाला खूप सहकार्य करतात. कुठं अडचण येईल त्या ठिकाणी मदत करतात.
4 मार्च रोजी सर्व महाराष्ट्र राज्यात लाईनमन दिवस म्हणून साजरा केला जातो. आमचे लाईन स्टाफ हे दिवस रात्र अहोरात्र सर्व शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी कष्ट करत असतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे लाईनमन दिवस म्हणून साजरा केला जातो. माझ्या नावरा शाखा कार्यालयातील सर्व कर्मचारी हे सगळ्या शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीने सेवा पुरवतात त्यांना आणि कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची अडीअडचण असली तरी कधीही धावून जातात आणि त्यांच्या समस्येची सोडवणूक करतात. त्यामुळे आज 4 मार्च रोजी नावरा येथे आम्ही सर्व शाखा कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बोलावून गुलाब पुष्प देऊन हा दिन आम्ही आज साजरा केला.
आज आपण महावितरण केंद्र नाहोरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी आज 4 मार्च लाईनमन डे साजरा करत असताना सहाय्यक अभियंता कळसकर साहेब यांनी संपूर्ण त्यांच्या कर्मचाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. खऱ्या अर्थानं पाहिलं तर हा लाईनमन हा सगळ्या लोकांच्या कशा उपयोगी असतो, तर प्रत्येक शुभकार्य असेल किंवा शेतीचं कुठलंही काम असेल त्या ठिकाणी लाईट व्यवस्था अर्जंट अहोरात्र पुरवण्याचं काम आपली जीवाची बाजी करून या ठिकाणी लाईनमन करत असतो आणि त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कळसकर साहेबांसारखे अनेक अधिकारी या ठिकाणी होऊन गेले. खऱ्या अर्थाने 15 गावचा लोड या ठिकाणी नाहोरा महावितरण केंद्रावरती असून 15ही गावांना ही लाईनमन उत्कृष्ट अशी सेवा देतात. त्यांचं खऱ्या अर्थाने स्वागत साहेबांनी केलं. साहेबांचं देखील परिसरातून कौतुक होतं आहे. कुठल्याही परिसरामध्ये कुठल्याही माणसाला त्रास होण्याऐवजी त्या ठिकाणी त्याची अडचण सोडवण्याचं काम या वितरण केंद्र नाहोरा वितरण केंद्राच्या माध्यमातून होत असतं. या सर्व कर्मचाऱ्यांना आणि आदरणीय कळसकर साहेबांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आम जनतेच्या वतीने हार्दिक हार्दिक या लाईनमन डेच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, नागरगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.